माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी गंगोत्री धाम ह्याचं महत्त्व बघणार आहोत. सतीनं दक्ष यज्ञामध्ये दहन करून घेतलं आणि शिवपरमात्मा ध्यानामध्ये गेले, स्वतःच्या ध्यानामध्ये विलीन झाले. कैलास पर्वतावर जाऊन बरेच वर्ष ध्यानामध्ये होते. ध्यानातून जागे झाले, सतीची आठवण झाली, कपाळाचा थेंब घामाचा खाली पडला, त्यापासून भौमाचा जन्म झाला. हा भौम मंगळ ग्रह म्हणून तपश्चर्या करून त्याने ग्रहामध्ये स्थान प्राप्त करून घेतलं आणि पुन्हा शिव परमात्मा ध्यानाला पुन्हा बसू लागले. तेव्हा नारद मुनी तिथं आले. हे नारद मुनी महादेवाला म्हणू लागले, देवा, सतीच्या वियोगातून बाहेर या. किती दिवस तुम्ही सतीचं दुःख करत बसणार आहात? सतीनं पुनर्जन्म घेतला आहे आणि तो जन्म शिवाने विचारलं कुठं घेतला आहे? त्यांनी सांगितलं हिमवंताची कन्या म्हणून सतीनं जन्म घेतला आहे आणि जन्म घेऊन आठ वर्षाची सती झाली आहे. ही सती आठ वर्षाची झाली आहे आणि हिमवंतानं तिचं नाव कालिका ठेवलं आहे. हिमालयाची मुलगी म्हणून हिला हेमा म्हणतात, गिरिराजाची मुलगी म्हणून हिला गौरी म्हणतात, पर्वतराजाची मुलगी म्हणून हिला पार्वती म्हणतात. अशा वैभवशाली राजाच्या पोटी सतीनं जन्म घेतला आहे आणि ही पार्वती म्हणून वाढत आहे. तेव्हा शिव परमात्मा म्हणू लागले, मी तपश्चर्या करणार आहे तिथं जाऊन. नारद मुनीला सांगितलं आणि शिव काही शिवगण बरोबर घेतले, नंदीला बरोबर घेतलं आणि परमात्मा हिमालय लयामध्ये गौरीशंकर अशा ह्या शिखरावर, ज्याला गंगोत्री धाम असं म्हणतात, तिथं जाऊन तपश्चर्या करू लागले. तपश्चर्या करण्यासाठी त्यांनी तिथं गेल्यावर हिमवंताला बोलावून घेतलं आणि सांगितलं, हिमवंता, मी इथं तपश्चर्या करणार आहे ह्या गौरी शिखरावर, तर त्या तपश्चर्यामध्ये माझ्या कोणी विघ्न आणू नये ह्याची जबाबदारी तुझी आहे. विघ्न येऊ नये त्याची व्यवस्था तू कर. तेव्हा हिमालयानं सांगितलं, देवा, तिथं विघ्न येऊ नये ह्याची व्यवस्था मी करतो, पण मी मात्र रोज तुमच्या दर्शनाला येईल. माझ्या मुलीला घेऊन मला दर्शनाला येण्याची परवानगी द्या.
असं महादेवाला म्हटल्यावर महादेव म्हणू लागले, हिमवंता, तू रोज दर्शनाला येत जा, परंतु मुलीला बरोबर आणत जाऊ नकोस. तेव्हा हिमालयानं महादेवाला म्हणू लागले, देवा, माझी मुलगी शिवभक्त आहे. देवा, माझी मुलगी जन्मली तसंच शिवाची साधना करते. सतीने शिव साधना करत करत, शिवध्यान करत करत ध्येय सोडला होता. उपजताच पार्वतीमध्ये शिवभक्ती रुजलेली होती. देवा, माझी मुलगी जी पार्वती आहे ही खेळ खेळताना सुद्धा पिंड तयार करूनच खेळ खेळते, त्याचीच पूजा करते, तिला दुसरं काहीच तिच्या ध्यानी मनी नसतं. अशी माझी पार्वती, आणि तिला तुम्ही दर्शनाला का नको म्हणता? असं हिमवंतानं शिवपरमात्म्याला विचारल्यावर महादेव म्हणाले, हिमवंता, अरे तुझी मुलगी ही प्रकृतीचं स्वरूप आहे, मायेचं स्वरूप आहे आणि सुंदर आहे, त्याच्यामुळं मी तिला आसपास नको म्हणतो. तेव्हा तिथंच होती पार्वती, ती गौरी कालिका तिथंच होती. तिने शिवालाच प्रश्न विचारला, देवा, प्रकृतीचा इतका तिरस्कार तुम्ही का करता आणि प्रकृतीशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला तप करायचं म्हणता तर प्रकृती तुमची जर बरी नसेल तर तुम्ही तप कसे करू शकणार? शिव ही ध्येय आहे आणि त्याच्यामधली शक्ती ही प्रकृती म्हणजे शक्ती पार्वती आहे. ही दोघाशिवाय काहीच होऊ शकत नाही. ही दोघंही त्या ठिकाणी लागतात. असं प्रकृती म्हणजे पार्वती. मग पार्वतीने देवाला म्हणाली, प्रकृती जर नसेल, शक्ती जर नसेल तर तुम्ही तप तरी कशानं करणार? शक्तीच पाहिजे, प्रकृती पाहिजे. तेव्हा शिव निरुत्तर झाले आणि येण्यासाठी दर्शनाला ये अशी परवानगी दिली त्या पार्वती मातेला. शिव पार्वती माता आणि हिमवंत त्या परमात्म्याच्या दर्शनाला रोज यायचे. महादेवाची बरीच तपश्चर्या त्या ठिकाणी केलेली आहे आणि ह्याच ठिकाणी त्या पार्वतीनं सुद्धा शिवप्राप्तीसाठी घोर असं तप केलं. हे ठिकाण जे आहे ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून गंगा भूमीवर आली. सगर राजानं तपश्चर्या करून गंगा मातेला भूमीवर आणलेली ती भागीरथी गंगा ह्याच ठिकाणी अवतरित झालेले आहेत तिच्या सात धारा. असं पवित्र पावन गंगोत्री धाम आणि तिथंच शिव परमात्म्याने केलेली तपश्चर्या.
केलेली आहे. असं ह्या धामाचं महत्त्व आहे. इथलं पवित्र जल अतिशय सुंदर आहे, अतिशय स्वच्छ आहे. गौरी शिखरावरून वाहत आलेलं ती धार पवित्र अशी अमृता समान ती धार तिथून वाहते. तिथं पार्वतीचंही मंदिर आहे. शिवाची ही तपश्चर्या केलेली ती भूमी पवित्र पावन अशी भूमी आहे. अशा प्रकारे ह्या गंगोत्री धामाचं महत्त्व आणि शिवसतीची केलेली तपश्चर्या इथंच केलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.